संविधानाचे सर्वात मोठे आणि अंतिम शक्ती म्हणजेच न्यायव्यवस्था. धर्म संविधानाचा नाही तर संविधान सर्व धर्मांचा रक्षण करतो. असंख्य विविधतेने नटलेल्या या देशाला एका शिदोरीत बांधून ठेवणाऱ्या संविधानापेक्षा मोठा कोणताही धर्म किंवा व्यवस्था आहे असं जर कोणी मानत असेल तर तशा धर्म आणि व्यवस्थेला आम्ही लाथ मारू. कारण धर्माच्या नावाखाली न्यायदेवतेला सुद्धा कलंकित करण्याचे प्रयत्न होतात तर संविधानाच्या आश्रयाखाली एक भिकारी सुद्धा स्वाभिमानाने जगतो. यावरून तुम्ही संविधानाचे महत्त्व आणि धर्माची अंधभक्ती समजून घ्या. सर्वोच्च न्यायालय, ज्याला आपण संविधानाचा अंतिम टोक म्हणून ओळखतो, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणजे न्यायदानाचे मुख्य न्यायदेवता होय. काल 6 ऑक्टोबर सुमारे 11 ते 11:30च्या दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीच्या वेळी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर 71 वर्षांचा राकेश किशोर नावाच्या वकिलाने सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न केला आणि वेळीच त्याला तिथे उपस्थित सुरक्षा बलाने अडवले व पोलिसांच्या ताब्यात दिले. आणि कोर्ट रूममधून बाहेर पडताना या वकिलाने सनातन धर्म का अपमान नहीं सहेंगे अशी घोषणाबाजी केली. जिथे धर्मनिरपेक्षतेच्या तत्वावर प्रत्येक धर्म आणि प्रत्येकाच्या प्रत्येक अधिकाराचा पूर्णपणे काटेकोर संरक्षण होतो आणि ज्या न्यायव्यवस्थेच्या अनुपस्थितीत आपण लोकशाहीची कल्पनासुद्धा करू शकत नाही, अशा व्यवस्थेला धर्माचे घोषणाबाजी करत कलंकित करण्याचे प्रयत्न होत असतील तर या देशातील प्रत्येक नागरिकांनी आपल्या कर्तव्याचा पालन करावे आणि अशा हरामखोर व भिकारचोट वृत्तींच्या कट्टरतावाद्यांविरोधात आवाज उठवावे. मी स्वतंत्र भारताच्या इतिहासात न्यायव्यवस्थेच्या आत्म्यावर झालेला हा सर्वात मोठा प्रहार समजेन. वकिलांनी सुद्धा मौन राहू नये, स्वतःला न्यायव्यवस्थेचा एक हिस्सा समजून असे नीच घटना पुन्हा घडू नये या उद्देशाने प्रयत्नशील राहावे. एक गोष्ट लक्षात असू द्या की वकिलांचा मानसन्मान हा थेट न्यायव्यवस्थेशी जोडला गेलेला आहे आणि हा नीच प्रयत्नसुद्धा एका वकिलाच्या हातून घडलेला आहे. अशात तुम्हीच जर शांत बसलात तर उद्या कोणीही तुमच्याकडे आदराच्या दृष्टिकोनाने बघणार नाही. पैशासाठी वकिली करण्याच्या नादात तुम्हाला तुमचं अस्तित्व गमावून बसण्याची वेळ येईल. प्रत्येकाने या गोष्टीचा आक्रोशाने निषेध व्यक्त करा.